जतमध्ये तुकाराम बाबांच्या हस्ते 51 गणेश मंडळांना श्रींची मोफत मूर्ती. एक गाव एक गणपती गावाला प्राधान्य. मागील 14 वर्षापासून एक गाव एक गणपती राबवणाऱ्या गणेश मंडळाला श्रींच्या मूर्ती भेट देणाऱ्या चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी यावर्षी जत तालुक्यातील 51हून अधिक गणेश मंडळांना श्रींची मूर्ती भेट दिली आहे. यात प्रामुख्याने तालुक्यात एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गणेश मंडळाला गावाला प्राधान्य देण्यात आलं आहे. या गावाला श्रींची मूर्ती, 11,000 रुपये रोख व टी शर्ट तसेच अन्य सहकार्य करण्यात येणार आहे. संख येथील बाबा आश्रमात श्रींच्या मूर्ती गणेश मंडळांना देण्यात आल्या. 5 फुटाहून अधिक उंच असलेल्या मूर्त्या मंडळाला देण्यात आल्या. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते श्रींच्या मूर्त्या देण्यात आल्या आहेत. यावेळी राज्याचे माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोल डफळे, पुणे येथील मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ, आळंदीचे काटे महाराज आदी उपस्थित होते.
बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं श्री संत बागडेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त एक गाव एक गणपती 2010पासून आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये सातत्यपूर्वक चालू आहे. एक वेगळा संदेश प्रत्येक गावामध्ये देण्याचं काम ही संघटनेच्या माध्यमातून करते आणि खरोखरच त्याला चांगला प्रतिसाद मिळून आत्ता ह्या वर्षी जत आणि मंगळवेढा या तालुक्यातील एक गाव एक गणपतीसाठी मोठा उत्साहामध्ये तरुण मुलं जी आहेत त्यांनी प्रतिसाद देत आहेत आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक गावामध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवावा, त्यासाठी ह्या वर्षी आम्ही 35 मंडळांना श्रीची मूर्ती भेट देत आहोत. धन्यवाद.